महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि व्यापारी वर्गाचं प्रचंड नुकसान झालं. सांगली जिल्ह्यासह राज्यभरात ऊस, द्राक्ष, सोयाबीन, भात व इतर पिकं पाण्याखाली गेली असून शेतकरी हतबल झाले. महापुरामुळे शेतजमिनी खरडून गेल्यात. सिंचन योजनांची पंप हाऊसे आणि ठिकठिकाणी शेतीमालाचं मोठं नुकसान झालं. यामुळे शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी खत, बियाणे व अनुदानाची तातडीने मदत होणं गरजेचं असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. फक्त शेतीचे नव्हे तर व्यापारी व व्यावसायिकांनाही पुरामुळे मोठा फटका बसला. बाजारपेठा, गोदामं व व्यावसायिकांची मालमत्ता पाण्यात बुडाली. त्यामुळे कर्ज काढून व्यवसाय करणारे व्यापारी मोठ्या अडचणीत सापडले. शासनाने या आपत्तीत व्यापाऱ्यांनाही भरीव आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात आली. पुरामुळे रस्ते खराब झाले असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. शासनाने तातडीने दुरुस्तीचं काम हाती घ्यावं. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील, आमदार अरुण अण्णासाहेब, आमदार रोहितदादा पाटील, जिल्हाध्यक्ष संजय बजाज, कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक यांनी संयुक्त निवेदनाद्वारे तातडीने सरसकट कर्जमाफी, शेतकरी व व्यापाऱ्यांना मदत तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक फीमध्ये सवलत देण्याची मागणी केली.
अतिवृष्टीत काही भागात महाराष्ट्रात काही सर्कल पासष्ट मिलीमीटरच्या वर एका दिवशी अतिवृष्टी झालेली आहेत आणि काही सर्कल बासष्ट, एकसष्ट किंवा पासष्ट सत्तर मिलीमीटर, दुसऱ्या दिवशी चाळीस मिलीमीटर, तिसऱ्या दिवशी परत ऐंशी मिलीमीटर अशा झालेले आहेत. त्यामुळं आमची मागणी अशी आहे की विशेषतः आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये नऊ सर्कलमध्ये पाच सर्कल असे आहेत की जिथं पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस झाला आहे, त्यांना अतिवृष्टीचे नॉर्म लागू होतील. पण उरलेले चार सर्कलमध्ये सतत पाऊस आहे, म्हणजे दोन तीन दिवसात चार दिवसात मिळून जवळजवळ तीनशे मिलीमीटर पाऊस झाला आहे, दोनशे मिलीमीटर पाऊस झाला आहे आणि सगळ्या शेतात पाणी साठलेलं आहे. खानापूर तालुक्यातील चार सर्कलमधल्या दोन सर्कलमध्ये पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस आहे आणि उरलेल्या दोनमध्ये एकसष्ट बासष्ट मिलीमीटर आहे. आणि म्हणून तांत्रिकदृष्ट्या पासष्ट मिलीमीटरच्या वरचं कारण न सांगता जिथे पाणी साठलेलं आहे शेतात आणि तिथली शेती पूर्णपणाने सोयाबीन आणि अन्य गोष्टी जळून गेलेल्या आहेत अति पावसामुळं, अति पाण्यामुळं, त्याचीही नुकसान भरपाई अतिवृष्टी झाली असं गृहीत धरून देण्यात यावी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.